Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक शहर परिसरात बतावणी करून सोने लुटणाऱ्या इराणी टोळीतील इसमांना दोन लाख एकोणतीस हजार रुपयांच्या मुद्देमालासह घेतलं ताब्यात. गुन्हे शाखा युनिट दोनची उल्लेखनीय कामगिरी. गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना माहिती मिळाली की दोन इसम हे पाथर्डी फाटा चौकात विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह संशयितरित्या वावरत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी सदर इसमाचा शोध घेऊन पुढील चौकशी करण्याकामी रवाना केलं. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक व पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाज, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी पाथर्डी फाटा येथे जाऊन विना नंबरच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह असलेल्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचे नावे खादिम हुसेन काझिम हुसेन सय्यद बहनशहा काझी खान, दोन्ही राहणार आंबिवली पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे असे बतावणी करून सोने लुटणारे इराणी टोळीतील असल्याचं समजून आलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे, इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हे केल्याचं समजून आले असून त्यांच्याकडून पंचनाम्यात नमूद प्रमाणे दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.